नमस्कार, आज आपण पुणे ग्रामीण पोलीस यांच्या काही कर्मचाऱ्यांच्या निवासस्थान म्हणजेच सूस पाषाण या ठिकाणी जवळपास वीस ते पंचवीस कर्मचारी आहेत किंवा त्या व्यतिरिक्त काही लोक आहेत, त्यांना ते राहण्यासाठी त्याची व्यवस्था करून देण्यात आली. मात्र या ठिकाणी सूस पाषाण गावामध्ये जी आता साईशा नामक एक अपार्टमेंट चालू झाली आहे, त्यामध्ये अतिशय निंदनीय म्हणजेच पोलिसांनाच अडचणीचा एक भाग म्हणजे पुरेसा पाणी उपलब्ध नाही, पिण्याचं पाणी उपलब्ध नाही, लिफ्ट बंद असल्याची काही माहिती, अशी धक्कादायक माहिती आमच्या हाताशी लागली. त्यासाठी त्यासाठीच आत्ता आम्ही या बिल्डिंगमध्ये आलेलो आहोत आणि काही लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. नेमका पाण्याचा काय अडचण आहे तुम्हाला इथे?
इथे आम्हाला पिण्याचं पाणी बाहेरूनच आणावं, विकत घ्यावं लागतं.
हां
इथं पिण्याचं पाणी नाही आहे आणि जे पाणी आहे ते पण अतिशय निकृष्ट दर घाणेरडं पाणी आहे आणि अंगावर कधी कधी पुरळ उठते, असं पाणी आहे.
हां तर तुम्ही ह्या संदर्भात हे एक आणि दुसरी गोष्ट लिफ्टचं काहीतरी ऐकलं मी, लिफ्ट साधारणपणे किती दिवसापासून बंद आहे, वर्षापासून बंद आहे काय?
लिफ्ट जवळजवळ आमचे वर्षाच्या एक वर्षाच्या आधीपासून बंद आहे. सुरुवातीला फक्त चालू होती पाच सहा महिने, नंतर जवळजवळ आता तीन वर्षात जवळजवळ अडीच वर्ष लिफ्ट बंदच आहे.
हां, तर मग ह्या संदर्भात तुम्ही बिल्डरकडे ह्या संदर्भात तुम्ही बिल्डरकडे किंवा एस पी साहेबांकडे असं काही तक्रार वगैरे केली होती का?
नाही, मागं एकदा आम्ही तक्रार तक्रारी केल्या होत्या सार्वजनिक, तर तात्पुरतं त्यांनी केलं, परत परत जी बंद आहे ती बंदच आहे.
हां, बिल्डरचं याच्यावरती काय म्हणणं आलं?
बिल्डर म्हणतो की आम्हाला पैसे मिळत नाही, त्यामुळं आम्ही सुविधा देत नाही तुम्हाला.
तर मग आता ही बिल्डिंग कधी कम्प्लिशन नसल्याचं कळालं, तर मग तसंच त्यांनी तुम्हाला राहायला दिलं, उद्याच्याला काय जीवितास धोका झाला लोकांना तर याला जबाबदार कोण राहील?
ह्याला तर बिल्डर आणि हेच राहणार.
की इथे पाणी किती दिवसापासून बंद आहे?
पाणी तसं आम्हाला आधी सांगितलं होतं चोवीस तास पाणी देणार म्हणून वापरायचं.
हां
एक सुरुवातीला थोडे दिवस होतं पाणी आणि आता दोन ते तीन तासच असतं सकाळी आणि संध्याकाळी एक तास.
हां हां हो का?
हो.
आणि लिफ्टचं काय प्रॉब्लेम नेमका?
आणि लिफ्ट सुरुवातीला एक दोन चार महिने फक्त चालू होती. आता दीड दोन वर्ष होत आले बंदच आहे लिफ्ट.
हां, मग ह्याबाबत तुम्ही तक्रार वगैरे काय कोणाकडे केली होती?
हो, ब बऱ्याच वेळा केली होती पण काही ॲक्शन नाही घेतली त्यांनी.
बरं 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 कुठं कुठं तक्रार केली असेल एक अंदाजे?
इथे ह्यांच्या मालकांकडे सांगितलं होतं आणि एस पी ऑफिसला पण केले होते.
ताई, इथे तुम्हाला पाणी किती दिवसापासून नाही आहे?
आता दोन वर्ष होत आले, दोन अडीच वर्ष झालेत.
मग तुम्ही आता तिथं कसं पाण्याचं ॲडजस्टमेंट करताय, कुठून मागवताय?
प्यायचं पाणी प्यायचं पाणी आम्ही विकत आणतो, नाहीतर खाली जर चांगलं नसेल तर विकतच आणतो सत्तर रुपयाला.
हां, आणि जे तुम्हाला रेग्युलर वापरण्यासाठी जे पाणी लागतं त्याचं कसं करता?
रेग्युलर पाणी आम्ही भरून ठेवतो, मग ते पण घाण असतं भरपूर.
मग ते ते पण ते मग तुम्हाला दुसरीकडून काय तुम्ही मागवताय किंवा ते येतं आहे असं कसं काय नाही त्याचं
ना सकाळचं सकाळचं येतं आणि संध्याकाळचं येतं आहे पाणी.
येतं आहे का?
हां.
आणि मग दुसरी गोष्ट मी असं पण ऐकलं लिफ्ट बऱ्याच दिवसापासून किंवा महिन्यापासून बंद आहे, तर त्याचं तुम्ही आज पाचव्या फ्लोअरवर राहताय तर नेम
बरेच हां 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 तीन वर्ष. नाही, खूप त्रास होतो, म्हणजे खूप म्हणजे खूपच त्रास होतो अक्षरशः दुखतं.
तर तुम्ही ह्या बाबतीत तक्रार केली तर काय नेमका रिप्लाय त्याच्यावरती?
काय नाही, इग्नोर करतात.
इग्नोर केलं स्पष्ट, म्हणजे त्याच्यात ते काहीच त्यांनी हे केलं नाही का?
हां, म्हणजे प्रत्येकाला अशी उत्तरं वेगळी वेगळी, ते मशीन बिघडले असं काहीतरी असतं.
आणि एक शेवटचा प्रश्न होता की जे लाईट मीटर बऱ्याच दिवसापासून बंद होते म्हणून कळालं, आत्ता काही पहिले एकाच मीटरवरती होतं असं काहीतरी कळालं, ते नेमकं काय प्रकार आहे?
हां. हां, ते ॲक्च्युली नाही एवढं मला माहिती.
ते नाही माहिती.
हां.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. माझा एक प्रश्न होता तुम्हाला की हे पाणी तुमच्याकडे किती दिवसापासून बंद आहे?
अ, आम्हाला सांगितलं होतं की अ, तुम्ही इथं राहायला येतात तेव्हा चार पाच महिने आम्हाला रेग्युलर चोवीस घंटे पाणी दिलं गेलं.
हां,
नंतर अ, कधी यायचं कधी नाही, कधी रात्री सोडतायत, कधी दिवसा सोडतायत, कधी कधी तर रात्री पाणी पण सोडत नाहीत.
वगैरे पाहिल्या ते तुम्हाला म्हणजे खाली जाऊन आणावं लागतं का, त्याला लिफ्ट वगैरे नाही आहे का काय?
हो. नाही, लिफ्ट लिफ्ट वगैरे नाही आहे. आम्हाला वरती पाणी उचलून पाणी वरती आणायला लागतं. आणि ह्यांचं बिल्डिंगचं मालकाचं पाणी नाही आहे आम्हाला.
हां,
आम्हाला बाहेरचं टँकर येतं ना, त्याचं पाणी घ्यायला लागतं आम्हाला.
बरोबर. म्हणजे ते तुम्हाला तुमच्या खर्चाने तुम्ही ते मागवताय.
हो, आम्ही आमच्या खर्चाने पाणी घेतोय. आ-
इथं तुम्ही किती दिवसांपासून महिन्यापासून राहताय?
आम्ही तीन साडेतीन वर्ष झालं इथं राहतोय.
आणि मग तुम्हाला तेव्हापासूनच लिफ्ट बंद आहे का कसं?
नाही, लिफ्ट आधी आम्ही आलो तेव्हा चार पाच महिने लिफ्ट बंदच होती, नंतर चालू केली. ती चार पाच महिनेच चालली लिफ्ट आणि बाकी नंतर बंद पडली, ती बंदच पडली.
हां,
जा परत.
त्याचं नेमकं काय कारण असेल ते काय सांगितलं असं काय माहिती का तुम्हाला?
विचारल्यावर तर नाही सांगितलं, कारणच सांगत नाही ते.
बरोबर. आपण तुम्ही तीन वर्षापासून राहताय तर लाईट मीटरचं काहीतरी मी ऐकलं की लाईट मीटर साधारणपणे काही दिवसांपासून.
हो. लाई लाईटचं तर सांगायचंच नाही, कधी पण लाईट जाते. त्याचं तर विचारलं तर सांगतात प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे.
हां
आम्हाला लाईट पण नाही, पाणी पण नाही आणि कचऱ्याचं पण नव्हतं.
हां,
तर आता ते कचरा रेग्युलर येतात घ्यायला, दिवसाड येतात. आम्हाला कचरा पण खाली नेऊन टाकायला लागत होता.
याबाबत तुम्ही तक्रार वगैरे केली होती कोणाकडे?
हो, एस पी ऑफिसला आम्ही तक्रार केली होती.
मग त्यावरती त्यांचा काय रिप्लाय तुम्हाला काय आला होता?
त्यांनी सांगितल्यानंतर पाणी वगैरे चालू केलं होतं, पण नंतर ते परत जसं आहे तसंच चालू करतात. पाणी देतात काही दिवस. आधी तर द्यायचे पाणी, वरती आणून द्यायचे.
हां
नंतर ते दहा पंधरा दिवसच दिलं, नंतर खाली जायला लागलं आणि खाली लिफ्ट बंद.
हां,
मग खाली सगळे जायचं ड्युटीला आणि बायकांनी काय पाणी वरती उचलून, एवढं पाणी कोण आणू शकतो वरती उचलून?
बरोबर आहे, बरोबर. ठीक आहे. ताई, मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला की नेमकं पाण्याचं तुम्हाला काय अडचण आहे इथं?
पाण्याची खूप मोठी अडचण आहे इथं. मी वरती पाचवीवरती राहते आणि खालून पाणी आणावं लागतं वरती.
हां,
पूर्ण पायऱ्याने चढत आणावं लागतं पाणी वरती.
बरं, पाणी आणावं लागतंय. तर मग नेमकं तुम्हाला लिफ्ट पण बंद आहे, तर मग
लिफ्ट पण नाही आहे आणि पाणीचं पण खूप प्रॉब्लेम आहे. लाईट पण सतत जाते.
कधीपासून साधारणपणे लिफ्ट बंद असेल? किती वर्षांपासून?
साधारणपणे आता एक वर्ष होत आलं लिफ्ट बंद आहे.
एक दीड वर्षापासून, बरोबर.
हां.
आणि मग तुम्ही लिफ्ट बंद असताना पाणी वरती कसं आणताय, कसं काय?
तसंच आणावं लागतं, ठेवत ठेवत पायऱ्यांवरती पाणी वरती घेऊन यावं लागतं.
बरं बरं बरं, ठीक आहे, thank you thank you. मावशी, तुम्हाला इथं पाणी किती दिवसापासून बंद आहे?
पाणी बरेच दिवस झालं बंद आहे आणि लिफ्टसुद्धा जवळजवळ ब पाच सहा महिने झाले लिफ्ट बंद आहे.
हां, मग आता तुम्ही कितव्या मजल्यावरती राहताय?
दुसऱ्या
दुसरं मग तर आता तुम्ही पाणी कसं आणताय खालून, कसं तुम्हाला त्रास घ्यावा लागतंय, काय नेमका प्रॉब्लेम होतोय तुम्हाला?
पाण्याच्या गाड्या खाली येतात, मग जार घेऊन वर येता येत नाही.
हां
कुणा कुणाला पण हे करायचं, एवढा जार नाही बाबा वर, तेवढा जार ठेव म्हणून.
हां हां
कारण मला प गुडघ्याच्या दुखण्यामुळं, कमरेच्या दुखण्यामुळं मला काय वर जार येता येत नाहीत.
बरोबर. या ठिकाणी ह्या आपण जिथे थांबलोय ती बिल्डिंग साईशा अपार्टमेंट आहे आणि त्याच्या मागेच ह्या जा ह्यामध्ये जे शिल्लक राहिली जागा आहे त्यातील काही जागेला ह्या मागे ओला उबेर ओडू नावाच्या कंपनीला ह्यांनी एक जागा वापरण्याकरिता दिली आहे. ह्या बिल्डिंगला आपण पाहिलं की अक्षरशः लोकांची खूप तारांबळ झाली पाण्यामुळे, पाणीच नाही. मात्र या बिल्डिंगमध्ये बिल्डिंगच्या मागोमागच अक्षरशः पाण्याचं वाटोळं चालू आहे. हे बघा, हे पाहताय आपण पाण्याची अक्षरशः या ठिकाणी पाहताय की खूप तुम्ही साईडला आत्ताच आपण पाहिलंय की अतिशय निंदनीय म्हणजे धक्कादायक आपल्या हाताशी माहिती लागलेली आहे. त्यामध्ये येथे राहणारे अक्षरशः पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरच्यांना आणि त्यांना जे देशसेवा करत करत आहेत आणि लोकांना देशासाठी आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांसाठी अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या जे पोलीस आहेत त्यांनाच आज इतका मोठा त्रास ह्या बिल्डिंगचा होत आहे. त्यामध्ये त्यांना लिफ्टची सर्व्हिस नाही, त्यामध्ये त्यांना पाण्याची सर्व्हिस नाही, त्यांना मुबलक जी पुरेशी सर्व्हिस आहे ते त्यांना मिळत नाही. अतिशय धक्कादायक म्हणजे आपल्या मागे आता पाहताय आपण की साईशा हाईट्स आपल्या मागे आहे, सगळे लोक राहत आहेत. जवळपास पाच मजल्याची ही बिल्डिंग आहे. मात्र या ठिकाणी आपण जे लोक आहेत त्यांना बिल्डरकडून आणि पुणे ग्रामीण एस पी म्हणजेच पंकज देशमुख साहेबांकडून कुठल्याही प्रकारची मदत मिळत नाही. हे अतिशय निंदनीय आहे. यावरती तात्काळ कारवाई होणे अपेक्षित आहे आणि संबंधित बिल्डरावरती देखील कारवाई होणे अपेक्षित आहे. आणि लोकांना जे आमचे महाराष्ट्र पोलीस आहेत, ते जे देशसेवा करत आहेत, त्यांना ही सर्व्हिस जी सेवा आहे ती मिळाली पाहिजे अशी मी विनंती करतो आणि थांबतो. कॅमेरामॅन साहिल शेखसोबत मुजम्मिल शेख, pune.